नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे देवळा उन्हाळी कांदा. बत्तीसशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एकशे ऐंशी, कमाल दर एकवीसशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा दहा हजार दोनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर साडे चोवीसशे आणि सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सहा हजार तीनशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चांदवड उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर साडेतीनशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर साडेतेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर उन्हाळी कांदा अकराशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर एकवीसशे अडोतीस आणि सर्वसाधारण दर बाराशे पंचावन्न रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा चार हजार नऊशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर एकवीसशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चारशे रुपये. तर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा चार हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर साडेतीनशे, कमाल दर सेहेचाळीसशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पंचवीसशे अकरा रुपये. त्यानंतर मित्रांनो उमराणे लाल कांदा नऊ हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर तेवीसशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती संगमनेर लाल कांदा सहा हजार सातशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर तीन हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर साडे सोळाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव लाल कांदा पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सहाशे पंच्याहत्तर, कमाल दर अडोतीसशे एकावन्न आणि सर्वसाधारण साधारण दर चोवीसशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा बावीस हजार एकशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दीडशे, कमाल दर पंचवीसशे एकवीस आणि सर्वसाधारण दर आठशे सदुसष्ट रुपये. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर चार हजार दोनशे छप्पन क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा नऊ हजार आठशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर साडे सोळाशे आणि सर्वसाधारण दर अकराशे त्रेपन्न रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर बाराशे, कमाल दर एकवीसशे आणि सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास.